नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर इथं आज मी आपली गावाकडची मॅगीच म्हणा ना याला, तर शेवाळ्याचं भात करणार आहे. आणि मॅगीसारखं आपलं म्हणजे याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, थोडासा गरम मसाला, जिरं, मोहरी हे सगळं टाकलेलं आहे. त्याची फोडणी दिलेली आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी ओतते आणि मग याच्यामध्ये भाजून घेतलेल्या शेवाळ्या टाकणार आहे. तर याला गावाकडची मॅगीच म्हणा, कारण गावाकडे शेवाळ्या उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात करून ठेवल्या जातात आणि वर्षभर त्या मग नंतर शेवळ्याची खीर, भात आणि याला शेवळ्याचा उपमासुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर असं हे वर्षभर मग शेवाळ्या ह्या लागतात, मग आम्ही हे करून ठेवतो. तर मी सुद्धा एक सात किलोच्या शेवाळ्या करून ठेवलेल्या आहेत. तर छान अशी उकळी आल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये भाजून ठेवलेल्या शेवाळ्या टाकल्या. तर छान अशा तुपामध्ये मी अगोदर भाजून घेतलेल्या होत्या. तर मस्त असा उपमा नाश्त्याला आज आम्ही खाणार आहोत आणि मुलांना पण हा उपमा खूप आवडतो. तर इथं छान असं हे आता शिजलेलं आहे. थोडंसं इथं असं वाटतंय ना, म्हणजे बुड वर थोडे बुडबुडे आल्यासारखं, त्याच वेळेस गॅस बंद करायचा, म्हणजे थंड झाल्यानंतर छान अशा शेवळ्या तयार होतात. तर बाकीचा स्वयंपाक काय आज नव्हता करायचा, फक्त मी उपमा तेवढा केलेला आहे आणि यांना डब्याला खिचडी वगैरे करून दिलेला आहे. त्यांचा आज उपवास होता. तर हे सगळं आवरून किचन वगैरे मी स्वच्छ करून घेतलं आणि लगेच तिथे भांडी पण घासून घेतली, कारण भांडी खूप पडलेली. रात्री काय झालं तर रात्री खूपच लेट झालं आणि मग भांडी, रात्रीची भांडी आणि आत्ताची भांडी, शक्यतो मी संध्याकाळची भांडी ठेवत नाही, पण रात्री मला पण खूप कंटाळा आलेला होता आणि भांडी थोडीशीच होती, पण आत्ताची आणि रात्रीची मिळून भरपूर भांडी झाली. तर मग लगेच भांडी पण इथं मी घासून घेतली. किचन वगैरे मी स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं आहे. आणि तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्लॉगमध्ये मी छान असं तुम्हाला घरच्या घरी साडीपासून मस्त अशी पायपुसणी करायला पण शिकवणार आहे. तर इथं ही माझ्याकडे एक प्लेन साडी आहे. मला ही साडी खूप आवडायची, पण नाईलाजाने आज ती कट करणार आहे, कारण खूप दिवस मी वापरली तरी पण साडी अजून नव्यासारखी दिसते. पण आता साडीचा ह्या वापरायचाच मला कंटाळा आलेला आहे. तर अगदी प्लेन साडी आहे, याला काठ वगैरे काहीही नाहीत, एकसारखी डिझाईन आहे. तर अशी मी मध्यावरती बरोबर फोल्ड केलेली आहे. तर बघा इथं अशी फोल्ड करून घेतलेली आहे. आणि मी मध्ये कट देऊन घेणार आहे, म्हणजे बरोबर मध्यावरती कट देणार आहे. तर आरू आणि वरद तिकडे पलीकडे जेवण करत होते टी व्ही बघत बघत. तर ते आता जेवण झाल्यानंतर प्लेट्स इकडं ठेवायला आलेली होती दोघे पण. आणि इथं माझं मग मी हे साडी फोल्ड करून कटिंग करून घ्यायचं चालू होतं. पूर्ण साडी अशी मी कटिंग करून घेणार आहे बरोबर मध्यावरती. आणि खूप छान अशी घरच्या घरी पायपुसणी तयार होणार आहे. तर दोन भाग मी इथं कटिंग करून घेतले साडीचे. तर आता हा जो एक भाग आहे ना, तर ते पण तुम्हाला सांगते. एका भागाचे तीन भाग करायचे आणखी. तर बघा टेपने मोजून घ्या किती बसतंय ते बघा. तर इथं माझं एकवीस येतंय बघा. तर एकवीस मग सात त्रिक एकवीस, सात सात इंचावरती मार्किंग करते. म्हणजे इथून इथं सात इंचावरती, तिथून सातपासून चौदा इंचावरती म्हणजे म्हणजे सात म्हणजे तिन्ही पट्ट्यांमध्ये सात सात इंचावरती मार्किंग ठेवलं आणि ह्या तीन तीन पट्ट्या कटिंग करून घेतल्या बघा इथं. आणि सेम दुसरा जो साडीचा भाग होता त्याचं पण तसंच करायचं. आणि हे जे तीन तीन भाग आहेत बघा इथं, हे या पद्धतीने, तर ते एकमेकांवरती आपल्याला ठेवायचे आहेत. तुम्हाला इथं दाखवते. तर या भागाचे सुद्धा आपल्याला तीन भाग करायचे आहेत. आणि नंतर मग तुम्हाला आपण जे तीन भाग केलेले होते ते एकमेकांवरती तसं ठेवायचे अगोदर. आणि ते व्यवस्थित कशाने, धाग्याने किंवा माझ्याकडे सुतळी आहे, सुतळीने मी ती व्यवस्थित पॅक करून घेणार आहे, घट्ट असं बांधून घेणार आहे. आणि हे ना एखाद्या म्हणजे खिडकीला म्हणा, दरवाजाला असं हे बांधून घ्यायचं. तर तुम्हाला मी दाखवणारच आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा. खूप छान मी तुमच्याशी हे आज शेअर केलेलं आहे. तर हे तीन भाग आपण एक इथं जॉईंट करून घेतले बघा, हे तीन भाग. आणि आपण वेणी कशी घालतो, केसाची वेणी कशी घालतो सेम त्याच पद्धतीने याची पूर्ण वेणी घालून घ्यायची आहे. तर इथं असं अगोदर बांधून घ्यायचं, तर कशाला तरी खिडकीला वगैरे बांधलं तरी चालेल किंवा बाहेर तुम्ही करत असाल तर एखाद्या झाडाला वगैरे बांधलं तरी चालेल. तर आपण वेणी कशी घालतो तशी वेणी इथं घालून घ्यायची. आणि इथं बघा हे आता एका तीन भागाची आपण एकमेकांवरती बांधलेली त्याची वेणी घालून घेतली. आणि दुसऱ्या भागाचे जे तीन भाग आहेत ते आता या तिन्ही भागाला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. असं तिन्ही भागाला पण जोडून घ्यायचं आहे. तर मी आता हे मशीनवरती जोडून घेते. तर इथं मी जोडून घेतले बघा.
ते दुसरे राहिलेले तीन भाग ते इथं खाली मी जोडून घेतलेले आहेत आणि त्याची पण वेणी परत घालून घ्यायची. तर जोडताना मी इथं सुतळीने पॅक केलेलं होतं, म्हणजे आपण वर जी वेणी घातली ती सुटू नये म्हणून. तर आता हे आणखी खालच्या भागाची पण वेणी मी घालून घेतली, इथंपर्यंत एंड केलेला आहे. आणि इथं एक्स्ट्रा जे खाली एखादा पदर आलेला असतो तर तो कटिंग करून इक्वल करून घेतला. आणि इथे पण कशाने तरी असं पॅक बांधून घ्यायचं आहे. तुमच्याकडे धागा असेल तरी चालेल, गोधडी शिवायचा धागा असला तर खूपच छान झालं. तर इथं सुतळीने मी हे पॅक करून घेते, म्हणजे आपण जी वेणी घातलेली आहे ती सुटणार नाही म्हणून व्यवस्थित पॅक करून घेते. तर इथं आता मी पॅक करून घेतलेला आहे. एक्स्ट्राची सुतळी कट करून टाकते. तर हे बघा, आपण जशी वेणी घालतो सेम तशीच इथं मी घातलेली आहे आणि पूर्ण असं तयार करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, आपण गोधडी शिवतो ना तो धागा घ्यायचा सुईमध्ये ओवून आणि असं बघा राऊंड करत करत टाके घेत घेत जायचं आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर असं टाके घ्यायचे आहेत, पण मी तुम्हाला दाखवते. म्हणजे असं गोल करत करत टाके घेत जायचं आहे खालच्या साईडने, कुठल्याही एक साईडनेच टाके घ्या, एकदा खालती एकदा वरती असं करू नका. बघा या पद्धतीने. तर इथं मी धागा ओवून घेतलेला आहे आणि पहिल्यांदा मधला जो भाग आहे तो व्यवस्थित पॅक करून घेऊया. तर थोडंसं आपल्याला सुई जायला वगैरे जाचतं, पण काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्याला करण्याचा जो आनंद मिळतो तो काही वेगळाच असतो. आपण घरी आपल्या हाताने काहीही करा, त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर इथून हे पॅक करून घेते अगोदर आणि नंतर गोलाकारामध्ये पॅक करायचं आहे. तर इथं हे पॅक करून घेतलं. तर छान असे इथं गाठ मारून घेऊया, दोन ते तीन गाठी मारा म्हणजे ते हलणार नाही. एका साडीची एक पायपुसणी होते. तर इथं आता या पद्धतीने असं राऊंड घेत घेत टाके घेत जायचं आहे आपल्याला. बघा, जादा कमी नाही, जादा जास्त अंतर नाही ठेवायचं टाक्यांमध्ये, मीडियम अंतर ठेवून टाके घेत जायचं आहे.
बघा इथं, आणि खूप छान असं. आणि ही जी पायपुसणी आहे ना ती खूप दिवस टिकते. मी अगोदर दोन पायपुसणी अशा केलेल्या होत्या, त्याला जवळजवळ दीड वर्ष झालेलं आहे आणि आणखी त्याला काहीही झालेलं नाही. आणखी त्या वर्षभर सहज जातील. खूप दिवस ह्या पायपुसण्या जातात आणि धुता पण येतात आपल्याला. मळलेले दिसले की धुवून टाकता येतात, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि वाळतात पण लगेच. तर बघा या पद्धतीने असं गोलाकारामध्ये टाके घेत घेत जायचं आहे आपल्याला. आणि इथंपर्यंत बघा माझं आलेलं आहे टाके घ्यायचं. आणखी आता आणखी भाग थोडासा राहिलेला आहे, तर तो पण मी इथं टाके घेत पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. तर फायनली बघा अशी पायपुसणी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळ वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला आजचा व्लॉग? तर उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.